वराडी कविता. अरे माणसा, अरे अरे नको वागू वंगायले का तोंडचे वांडाय शब्द खोड. अरे नको वागू वंगायले का तोंडचे वांडाय शब्द खोड. अगा माणसाले माणसा तू माणुसकीच्या मार्गी जोड. किती केले बदनाम तुन, किती केले बदनाम तुन त्याचे जाणले नाही गुण. किती केले बदनाम तुन त्याचे जाणले नाही गुण. काम धंदा तुले राहिला नाही वाजवत बसला तुन तुन. बुद्धी तुई शेण खाते तिले चांगल्या जागी ओढ. बुद्धी तुई शेण खाते तिले चांगल्या जागी ओढ. अगा माणसाले माणसा तू माणुसकीच्या मार्गी जोड. मतलब तुहा जिथं तिथं, मतलब तुहा जिथं तिथं पेटवत बसला जात धर्म. मतलब तुहा जिथं तिथं पेटवत बसला जात धर्म. कोणता धर्म शिकवते का माणसाले कराले कुकर्म. तू ह्या परीस अडाणी पुरला त्याची वागणूक तरी गोड. तू ह्या परीस अडाणी पुरला त्याची वागणूक तरी गोड. अगा माणसाले माणसा तू माणुसकीच्या मार्गी जोड. सारे थोरवीर हुतात्मेही तुन जातीमंदी वाटले. सारे थोरवीर हुतात्मेही तुन जातीमंदी वाटले. आज समाज सुधारकार आज समाज सुधारकावरही तुन ताशेरे ओढून टाकले. राखण करते वेशीवर सैन्य निदान त्यायले तरी सोड. अगा माणसाले माणसा तू माणुसकीच्या मार्गी जोड. कोणी विषय उलटा लिहिते कोणी भरून देते तो एक कान. कोणी विषय उलटा लिहिते कोणी भरून देते तो एक कान. मग खऱ्याले तू खोट करत नाही रायत तुये तुले भान. काढून फेक डोक्यातून लेका हा कॅन्सर रूपी फोड. अगा माणसाले माणसा तू माणुसकीच्या मार्गी जोड. धन्यवाद.